मी 15 जुलै 1965ला नोकरी सोडली. तिथे पण मी काय शिकलो, ते म्हणतात ना काही लोक काय शिकवतात, ते एक सांगतो तुम्हाला. मी आमचे स्पिनिंग मास्टर असतात माझ्यावरचे, त्यांना सांगायला गेलो की मला नोकरी सोडायची. तर no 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 no, you must meet the general manager आपला, कारण मी तळवलकरांच्या इन्फ्लुएन्सने गेलो होतो त्यावेळी नोकरीला वडिलांच्या. जनरल मॅनेजर भेटलो, कात्रक म्हणून होते. मी म्हटलं नोकरी सोडायची आहे मला, 1 तारखेला मी तुम्हाला 1 महिन्याची नोटीस देतो. रूल होता ना, 1 महिना नोटीस दिली पाहिजे वगैरे वगैरे. विचार केला त्याने, नको, 1 महिन्याची नोटीस आम्हाला नको, I release you from today. तुला तुझं ध्येय गाठायचं आहे ना तर आजपासून सुरुवात कर. मला कुठेतरी बरं वाटलं की छानपैकी. पण ते नंतर मला म्हणाले, एक सांगतो, ज्या माणसाचा कंपनीतला इंटरेस्ट कमी झालेला आहे अशी माणसं आम्हाला कामाची नाहीत. You have lost interest in our company, so why we need one more month notice and you here. हे आता मी शिकलो. मला कधीही कोणी सांगितलं तळवलकर एक महिने तुम्हाला आमच्या स्टाफ किंवा इतर कुठेही नोकरी सोडायचे, आज आत्ता मला कितीही अडचण असली, त्रास होत असला तरी I relieve him immediately. ते तिकडे शिकलो.